नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mayur Zatale आपल्या या the study Era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण MpscTypingEra या YouTube चॅनलचं नाव बदलून the study Era हे नाव ठेवलेलं आहे आणि आता हे नाव कायमस्वरूपी राहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये काय असेल तर फक्त तुमच्या कंबाईनच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून मला जे काही 2-4 पॉईंट वाटतात किंवा माझे जे काही अधिकारी मित्र आहेत यांच्याशी चर्चेतून जे काही दोन चार पॉईंट वाटले तर ते 2-3 पॉईंट मी तुम्हाला सांगेल. थोडक्यात तुमच्या थोड्या स्टडी टिप देणार. तर तुम्हाला याच्यामध्ये मी काही जॉग्रफी, पॉलिटी, हिस्ट्री असे कुठलेही सब्जेक्ट शिकवणार नाही. तर तुमच्या अभ्यासाचा एकूणच जे काही प्लॅनिंग कसे असेल त्या बाबतीत थोड्या टिप्स तुम्हाला देईल. आणि या व्हिडिओ सिरीजमध्ये म्हणजे आता आपण ही व्हिडिओ सिरीज सुरूच ठेवणार आहे. तुम्हाला 2-2, 3-3 मिनिटाच्या अशा स्टडी टिप देण्यात येतील. तुम्हाला जर आणखी कुठले टॉपिक तुमच्या काही अडचणी असल्या तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. त्याच्यावर आपण जर सामूहिक प्रश्न असेल तर आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. त्याआधी सर्वांची माफी मागतो की भरपूर दिवस झाले, काही महिने झाले, जवळपास वर्ष झालं नवीन व्हिडिओ येऊ शकला नाही. त्यामागे काही पर्सनल प्रॉब्लेम असतात, वेळेचा सुद्धा प्रॉब्लेम जातो, त्यामुळे इतक्या दिवस व्हिडिओ येऊ शकला नाही. परंतु आपण आता व्हिडिओ सिरीज कंटिन्यू ठेवू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे आजच्या व्हिडिओचा तर तो आहे की कंबाईनचा अभ्यास नेमका कशा पद्धतीने करावा. कशा पद्धतीने करावा ह्यापेक्षा माझं तुम्हाला सांगणं आहे की काही अशा गोष्टी आहेत की त्या तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये करायलाच हव्यात. त्या तुमच्यासाठी नवीन नसतील, तुम्ही वारंवार ऐकलेल्या असतीलच, परंतु तरीसुद्धा मला त्या सांगाव्याशा वाटल्या जेणेकरून त्या तुमच्या अभ्यासातून सुटता कामा नये. सगळ्यात महत्त्वाचा पहिला टॉपिक म्हणजे कंबाईनचा अभ्यास करत असताना PYQ analysis झालेल्या प्रश्नपत्रिका, आतापर्यंत आयोगाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या सोडवणे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं असं सांगणं आहे तुम्हाला की आतापर्यंतच्या मी म्हणतो 2017 ते 2023 इथूनपासून जरी तुम्ही कंबाईनच्या पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या तरी मोर दॅन सफिशियंट आहे. आणि ह्या प्रश्नपत्रिका सोडवत असताना कशा सोडवा, विषय वाचत असताना त्याच्यावरच्या त्या त्या टॉपिकवरचे प्रश्न सोडवलेच असतील, परंतु आता वेळ कशी आलेली आहे की संपूर्ण प्रश्नपत्रिका सोडवण्याची, कारण तुमचा तो माइंडसेट तयार झाला पाहिजे. 15-15 प्रश्नानंतर सब्जेक्ट जेव्हा चेंज होतो तेव्हा परत दुसऱ्या सब्जेक्टचे प्रश्न सोडवण्याचा, तर ते तुम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिका 100 प्रश्नांची ते सोडवल्यानंतरच तुमचा तसा तो माइंडसेट बनेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आयोगाचे 2017 ते 23 पर्यंतचे जे काही पेपर झालेले आहेत तर ते तुम्ही 100% सोडवा म्हणजे सोडवाच. प्लस त्याच्यानंतर काय करावं, PYQ analysis नंतर आपला सेकंड पॉईंट जो आहे तो आहे तुमचा फॅक्ट्स. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काही पहिल्यांदा परीक्षा देणारे नाही आहे, कारण ही परीक्षा पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास होणारे खूप मोजके बोटावर मोजणे इतकेच असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय केले असेल, तुम्ही तुमचे पुस्तकं भरपूर वेळा वाचले असतील, चांगल्या पद्धतीने अंडरलाईन केलेलं असतील, हायलाईट केले असेल. आता ही वेळ आलेली आहे की पुस्तक वाचत असताना तुम्ही तुमचं हायलायटर, लाल पेन बाजूला ठेवावं आणि फक्त आणि फक्त अंडरलाईन केलेला पार्ट वाचावा. विश्वास ठेवा स्वतःवर की तुम्ही जो अंडरलाईन केलेला पार्ट आहे हा खरंच खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जो पुस्तकामध्ये हायलाईट केलेला पार्ट असतो तो खरंच खूप महत्त्वाचा असतो आणि बऱ्याच वेळा ह्या लेवलला आपला अभ्यास होऊन जातो की प्रश्न रिफ्लेक्ट होतात, तुम्हाला आतून असं वाटतं की ह्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतो आणि तोच प्रश्न बरोबर तुमच्या एक्झाममध्ये येतो आणि असे अनुभव झालेले आहेत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता इथून पुढे कुठल्याही नवीन अंडरलाईन, नवीन हायलाईट न करता खूपच महत्त्वाचं वाटलं, नवीनच काहीतरी तुम्हाला सापडलं तरच ते हायलाईट करा. शक्यतोवर कुठलंही हायलाईट न करता तुम्ही आता हायलाईट केलेला जो पार्ट आहे, तुम्ही अंडरलाईन केलेला जो पार्ट आहे तो वारंवार वारंवार वाचा. फॅक्ट्सवर खूप जास्त भर द्या, कारण की कंबाईनची जी पूर्वपरीक्षा असते ती मॅक्झिमम त्याच्यामध्ये फॅक्ट्स विचारले जातात, म्हणून पाठांतरावर खूप जास्त भर द्या. कारण की एका लेवलपर्यंत समजून घेणं ठीक आहे, एखादा टॉपिक 1 2 3 वेळा वाचला, समजला, आता त्याच्यानंतर लक्षात ठेवण्यासाठी पाठांतराचीच आवश्यकता आहे, त्याच्यामुळे तुम्ही फॅक्ट्स पाठांतरावर भर द्या. शेवटचा टॉपिक म्हणजे हा की बघा, एक्झाम पोस्टपोन झालेली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर एक्झाम पोस्टपोन झाली याचा अर्थ असा होत नाही की माझा आता भरपूर अभ्यास झालेला आहे, आता मी थोडा रिलॅक्स करतो, नंतर वाचेल, माझा तर आधीच भरपूर रिव्हिजन झालेलं आहे, आता एखादी रिव्हिजन कमी झाली तर नाही. आतापर्यंतचा इतिहास बघून घ्या, जेव्हा जेव्हा एक्झाम समोर गेली तेव्हा तेव्हा हा कट ऑफ भरपूर जास्त लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजिबात गाफील राहू नका, कारण गेलेली वेळ परत येत नाही. मी परत परत सांगतो, मी टायपिंगवाल्यांना पण सांगायचो की तुम्ही टायपिंगला आहे ना, तुम्ही टायपिंग करा, बाकीच्या गोष्टीचा विचार करू नका. कट ऑफ किती लागेल, रिझल्ट काय लागेल, ह्या गोष्टीचा विचार करू नका. तसंच माझं म्हणणं आहे, तुम्ही पूर्वपरीक्षेला आहे ना, पूर्वपरीक्षेला तुम्ही फक्त पूर्वपरीक्षा फोकस करा, कारण गेलेली वेळ अजिबात परत येत नाही. म्हणून मी सांगतो की कंबाईन तुम्ही अभ्यास करत नाही याचा अर्थ कोणीच अभ्यास करत नाही असा होत नाही. म्हणून तुम्ही आता या पूर्णपणे पूर्वपरीक्षेला झोकून द्या, नंतर मुख्यला मुख्यची तयारी करता येईल, पण सध्या तरी तुम्ही पूर्णपणे पूर्वपरीक्षेच फोकस केली गेली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये थोड्या 2-3 पॉईंटमध्ये एक स्टडी टिप्स बघितलेल्या आहेत. आपली व्हिडिओ सिरीज जी आहे ही अशीच स्टडी टिप्स नावाखाली सुरूच राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you.